राज्यातील भाजपचे दिग्गज नेते लोकसभेच्या रिंगणात, ही आहेत नावे. भारतीय जनता पक्षाकडून लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू करण्यात आली आहे. लोकसभेत महाराष्ट्रातून पंचेचाळीस जागा निवडून येण्याची रणनीती तयार केली जात आहे. त्यासाठी राज्यातील दिग्गज मंत्र्यांना लोकसभा निवडणुकीत उतरवण्यात येणार आहे. देशात आता लोकसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. भारतीय जनता पक्षाने लोकसभा निवडणुकीची तयारी सुरू केली आहे. सध्या दिल्लीतील तापमान नीचांकावर आले आहे. परंतु भाजपमधील वातावरण लोकसभा निवडणुकीमुळे गरम होऊ लागले आहे. मंगळवारी भाजप अध्यक्ष जे पी नड्डा आणि गृहमंत्री अमित शाह यांनी महत्त्वाची बैठक बोलावली आहे. या बैठकीत महाराष्ट्रासह विविध राज्यांतील निवडणुकीची तयारी करण्यात येणार आहे. त्यासाठी रणनीती निश्चित करण्यात येणार आहे. राज्यातील काही मोठ्या नेत्यांना लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची तयारी सुरू झाली. सकाळी अकरा पूर्णांक तीस शतांश वाजता बैठक सुरू होणार आहे. नुकत्याच झालेल्या पाच राज्यांच्या निवडणुकीत अनेक खासदारांना विधानसभा निवडणुकीत भाजपने उतरवले होते. भाजपचे दिग्गज नेते, मंत्री दिल्लीत बैठकीसाठी दाखल झाले आहे. भाजप राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्यासोबत होणाऱ्या या बैठकीत महाराष्ट्रातील अनेक नेत्यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्यात येणार आहे. त्यात राज्यातील मंत्री आहेत. उच्च व तंत्रशिक्षण मंत्री chandrakant patil, ग्रामीण विकास मंत्री गिरीश महाजन, गृहनिर्माण मंत्री अतुल सावे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील, राज्याचे माजी मंत्री हर्षवर्धन पाटील, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांना लोकसभेचे रण लढण्याचे आदेश पक्षाकडून देण्यात येणार आहे.